महाराष्ट्र राज्याचे पणन संचालक, पणन म्हणजे त्याला कृषी बाबत जे हे देतात, अख्ख्या महाराष्ट्राचे शासनाचे पणन संचालक म्हणतात त्यांना, ते पुण्याला कार्यालय आहे, त्यांची मंजुरी लागते. आपल्याकडे पैसे असले तरी खर्च करता येत नाही, त्यांची मंजुरी लागते, 2 लाखाला सुद्धा लागते. एक त्यांची मान्यता आल्यानंतरच खरेदी खत करण्यात यावं असा ठराव झाला. आता ते हां, आणि याच्यामध्ये फक्त सांगतो, इथे आहे ते कुठे, याच्यामध्ये अजून ॲडिशनल अट अशी ठरली, ही रोडला जमीन आहे त्यांची 30 फूट जमीन मिलला आहे लागून, त्यांचा रस्ता आहे स्वतःचा, त्या रस्त्याचा कोणताही मोबदला न देता त्या रस्त्याचा मोफत वापर करण्याचा अधिकार मार्केट कमिटीत राहील. विहिरीचं पाणी, विहीर आहे त्याचा पाणी पूर्ण अधिकार आपल्याला राहील. आणि परत मला वाटतं 12 का 15 फुटाचा रस्ता मागे आहे त्यांच्या जमिनीचा एंड झाल्यानंतर 10 एकर, त्याचा सुद्धा कोणताही मोबदला न देता रस्त्याचा वापर करण्याचा अधिकार आपल्याला राहील, मोबदला न देता, हे त्याच्यात लिहून घेतलेलं आहे. परत सगळ्यात महत्त्वाचं, पुढे जाण्यापूर्वी आपण आज पाहतो की डेव्हलपमेंटला याला शेतकरी आहे, आपण कुठे आहे, कोणतं आहे, ती 13 एकर जमीन मीच घेतली, आत्ता सांगितलं.
तोच 13 एकर तुझा वापर ठरावात त्यांनी 13 एकर.
हां, नंतर त्यांनी 13 एकरला मला हे केलं की 13 एकर जागा नंतर किती मिटिंगला, त्याच मिटिंगमध्ये नंतर म्हटलं की हां असं करा, त्याचं असताना करावं, पहिलं नाही म्हटलं का तिथे करावं, त्याचा वापर करावा.
त्याच मिटिंगमध्ये.
आपल्याला बंधूंना मी सांगतो की आपण मगाशी म्हणाल्याप्रमाणे माझ्या काळातच मी ती अक्वायर केली, 10 ते 100 फुटापर्यंत सगळी हे घोडे नाले टॉवर आहेत, ते आजही गेले नाही. अमोल कोल्हे साहेब, खासदार आढळराव दादा यांच्याकडे पत्रव्यवहार, नॅशनल हायवे ते म्हणजे केंद्र सरकारच्या आधी अखत्यारीत, त्यामुळे त्याचा विकास करता आला नाही, त्याचा लेआउट आहे. आणि हे जे आहे आपल्याला हे नुसतं टोमॅटो मार्केट नाही, भाजी मार्केट स्वतंत्र करायचंय, तरकारी मार्केट स्वतंत्र करायचंय, टोमॅटो मार्केट स्वतंत्र करायचंय, कांदा मार्केटची मागणी आहे इकडे, शिरूरची लोक सुद्धा आंबेगावची इकडे कांदा मार्केट सुरू करायचंय, ते अनेक वर्षापासून म्हणतो कोल्ड स्टोरेज, पण ते योग्य पाहिजे ना, कोल्ड स्टोरेज करायचंय, प्रोसेसिंग युनिट टोमॅटोवर केचप बिचपचे काय प्रक्रिया उद्योग आहेत ते करायचे. बारामतीला आदरणीय आजी 40 कोटी रुपयाचे कोल्ड स्टोरेज केले, दुसरीकडे केले, 40 एकर जमीन फक्त जनावर बाजारला घेतली, तर ते करायचे. आज तुम्ही मला सांगा, महाराष्ट्रातला 2 नंबरचा टोमॅटो मार्केट, ते म्हणजे 13 एकरमध्ये सगळं होते असं तक्रार देते, सांगतो 13 एकरमध्येच टोमॅटो मार्केट होईल, प्रोसेस युनिट होईल, कोल्ड स्टोरेज होईल, धानामेथी होईल, भाजी मार्केट होईल 13 एकरमध्ये. आज तुम्ही इथं पाहिलं हजारो ट्रक टेम्पो लागतात, ही जागा तिथं आहे, काय हे होते, 400 ते 500 कोटीचा टर्नओव्हर या मार्केटचा टर्नओव्हर आहे, हे लक्षात घ्या. खोटा शेतकरी जो व्यापारी, माझ्या शेतकऱ्यांना पैसा मिळतो, बीडचा उस्मानाबादचा शेतकरी येतो इथं आपण बघा तिथपर्यंत माल लागतो, आणि हे त्याचं आपलं क्रेडिट आहे. मंचर धनामेथी खेडला पूर्वी आपल्याला वास यायचा एसटीतून, पण सगळा बाजार धनामेथी आपल्या मार्केटला ते 6-6 लाख जुड्या.
आणि आपल्याला कांदा मार्केट सुरू करायचं आहे, प्रोसेसिंग कोल्ड स्टोरेज लगेच. ही जी जागा आहे या जागेला पाणी आहे, हायटेन्शन वायर टॉवर नाही, लेवल आहे, अष्टविनायक जेजुरी रोडला लागून पुन्हा नाशिक हायवेला लागून टेबल लँड आहे. आणि त्यांनी प्रस्ताव मागे नव्हता दिला, आत्ता दिला. त्यांची जमीन मागं होती, दिली नव्हती. आता ती कारण काय त्यांच्या त्याच्या दिलं आर्थिक अडचणीमुळे ते त्याच्या जात नाही. आता इथे डायरेक्ट माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेऊन, माझ्या व्यापाऱ्यांची अडचण लक्षात घेऊन आणि महाराष्ट्रात उद्या यायचं असलेलं आज एवढं मोठं मार्केट एवढ्या छोट्या जागेत करत असताना, जागेची अत्यंत निकड असताना त्याच्यामध्ये आपण ती जागा खरेदी केलेली आहे, संचालक मंडळाने खरेदी केलेली आहे आणि तिथे लगेच आपण मार्केट म्हणाला की सुरू करतो लगेच. तिथं काय अडचणच नाही आहे. डायरेक्ट लेआउट द्यायचे, काय असं कोल्ड स्टोरेज करायचं, कांदा मार्केट सुरू करायचं, लगेच सुरू करतो. आज हे सगळं तिथे लगेच आपणही पहा. आणि त्याला त्यांनी तिथं ते 13 एकरचं वगैरे त्याचे प्रस्ताव आहे, त्याचा लेआउट मंजुरीला आहे. आणि ते आता मला वाटतं शिफ्टिंगचा आता परवानगी आली ना, याची शिफ्टिंगची आली.
हो, टेंडर टेंडर.
आणि सारखा माझा प्रस्ताव चालू आहे. आता म्हटलं अमोल कोल्हे साहेबांना पण भेटावं, दादांना अजियांना सांगावं, नितीन गडकरी साहेबांना भेटावं आणि ते लवकर करावं. पण ते आता मला आजी त्यांचा मुलगा पण इंजिनियर आहे, तो पण होता, काम ते धुळ्यामध्ये चालले. आणि एकटा ते सर्व्हिस रोडचं काम करता येत नाही. 500 कोटीचं हे हायवे आहे, त्याच्यामध्ये ते थोरवे साहेब एक टेंडर आपला आहे सर्व्हिस रोडचं, आणि त्या कोल्हे साहेबांच्या ना आढळराव दादांच्या मदतीने झालेलं सगळं आहे. ही अडचण नॅशनल हायवेची पत्रव्यवहार आहे आपल्याकडे, सगळा पत्रव्यवहार ही लक्षात आपण बाब घेतली पाहिजे. आज नुसतं धानामितीला म्हटलं तरी 7 एकर 10 एकर कमी, म्हणजे तरकारी म्हटलं तरी कमी आहे. शेड वाढत चाललंय, शेड वाढत चाललंय, शेड वाढत चाललंय. इथं सुखसुविधा दिल्या पाहिजे, त्या आपण दिलेल्या पाहिजे, सगळं पाहिजे. मार्केट आहे हो, एका एका अडत्याची हे नाही, अडत नाहीये. आणि आज तुमची माझी मार्केट जुन्नरपुरती मर्यादित राहिलेली नाही. आज आपण सगळं जर पाहिलं तिथं आले होनराव आहे तिथं, आज इथं हे सुद्धा होनराव बिनराव उतरला पाहिलं सगळं. पण तो विषय वाढला की तिथे मंगल कार्यालय मालकीने घेतली भाड्याने, आळ्या फाट्याला मंगल कार्यालय माझ्या भाड्याने घेतली, जुन्नरला घेतली, गणेश शेटनी तिकडं खानापूरला बाराखी केल्या, एका माळ्याच्या तिथं आपण बाराखी केल्या आणि माल टाकतो. तर या दृष्टीने ही जागेची हां. आणि त्याच्यानंतर मग आपण रितसर प्रस्ताव की जमीन खरेदीस मान्यता द्यावी असा असा आहे, तो पण पणन संचालकांना पाठवला, त्यांचा विरोध नोंदवला आहे. आता आज आपण महादुशेठ, आपण सगळं मंडळी सोसायटीत काम करता, तुमचा हाऊसिंग सोसायटी असेल, माझ्या सहकारी सोसायटी असतील, मार्केट असेल, पुणे जिल्हा बँक असेल, जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल, लोकसभा विधानसभा, शेवटी संतोष शेठ पण पतसंस्था हे तुषार शेठ आहेत, सोसायटी पर चेअरमन, आपण सगळी मंडळी काम करतात. कुठे असेल, बँक असेल, कोणत्याही संस्थेत कायद्यानुसार सहकार कायदा असेल, इथं आपल्याला कृषी उत्पन्न बाजार समिती कायदा लागू होतो, कुठे पतसंस्थाचा कायदा लागू होतो, काय जो असेल तो त्याप्रमाणे कायद्यामध्ये बहुमताच्या आधारे संचालक मंडळाने बहुमताने जो मंजूर ठराव केला त्याला मान्यता दिली जाते. 3 संचालकांनी विरोध केला, कसा केला, काय केला तुम्हाला मी दाखवते ते केलं. 15 संचालकांनी मान्यता दिली, किती? 15.
असा ठराव मंजूर झाला. जे कोणी माझ्या भगिनी काय म्हणत होत्या त्यांनी नंतर विरोध केला, मला काय म्हणायचं नाही, त्यांचा कुठेही विरोध नाही, आज तागायत नाही, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. बरं, ह्या सन्माननीय संचालक स्थळ पाण्याला गेले, 12 लाखाची जागा दाखवली कोणी? तक्रार करणाऱ्या माझ्या सन्माननीय संचालकांनी. असं आहे. आणि आकांत तांडव म्हणजे मला दुःख झालं. ही पत्रकार परिषद मला सत्यदादा म्हणले, अतुल शेठ म्हणले, माझे ते तालुक्यातले सहकारी म्हणाले, आपल्याला माहिती असं आहे. आजपर्यंत मला वाईट वाटलं की खरं आज आपण काम करता, संस्थेचं रेकॉर्ड, प्रोसिडिंग, शेतकऱ्यांची दिशाभूल करणे, तालुक्यातल्या लोकांची सहकार काम करणाऱ्या जनतेची दिशाभूल करणे, प्रोसिडिंग व्हायरल करणे, संस्थे हिताविरुद्ध बोलणे चुकीचं आहे. तुम्ही कोणी विरोधी संचालक असो कोणी असो, तुम्हाला सभागृहात मत मांडण्याचा अधिकार आहे, विरोध नोंदवीचा अधिकार आहे. त्या संस्थेचे तुम्ही हितचिंतक आहात, सभासद असताना त्या संस्थेबद्दल बोलणं हे संस्थेच्या हिताविरुद्ध, तालुक्याच्या हिताविरुद्ध, संस्थेच्या हिताविरुद्ध आहे. मला त्यांच्या याची कीव येते, कोणत्या थराला जावं, दिशाभूल करावी, हे सगळं प्रोसिडिंग मी तुम्हाला देणार आहे, सही शिक्क्याने देणार आहे. परत हा प्रस्ताव पाठवला पणन संचालकाकडे, तो अशी प्रश्न यांच्याकडून DDR कडून पणन संचालक, 3 स्तरावर सगळ्यांनी सांगितलं की योग्य आहे, सगळे ते पुढील कारवाई होण्यास हरकत नाही. हा पणन संचालक पत्र दे, परवानगी, हा ते घेतो ना, हा हा ते हे बघ इथं आहे, हेच ना, हेच
तर एवढं सगळं असताना ते आंदोलन इशारा दिलाय.
नाही थांबा, माझं नाही, माझं सगळं उद्या मग प्रश्न घेतो. हा आता पहिला हा मुद्दा पण क्लिअर झाला पाहिजे, सगळ्यात महत्वाचा. त्यांनी असं उपस्थित केला की 1 रुपया दराने सरकारी जमीन गायरान मिळत असताना, उपलब्ध असताना का जमीन खरेदी केली नाही? आपल्याला मी सांगू इच्छितो, मंडलाधिकारी नारायणगाव यांचा इथं दाखला सही शिक्क्याचा आहे. त्यांनी सांगितलं 13/12/24 दाखला आहे. ग्रामपंचायत नारायणगाव व वारुळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या हद्दीमध्ये शासकीय गायरान जमीन नसलेबाबत दाखला मिळण्याबाबत त्यांना कारण चौकशी केली होती, आपण त्यांना मागितलं. महोदय, वरील विषयासंदर्भात पत्रास अनुसरून आपणास कळविण्यात येते की आपणाकडील पत्रानुसार ग्रामपंचायत नारायणगाव व वारुळवाडी हद्दीत गायरान जमीन नसलेबाबत दाखल्याची मागणी केलेली आहे. वरील दोन्ही गावात नारायणगाव येथील खाते क्रमांक 279 वरती एकूण क्षेत्र 099 R आहे. किती? 099 R म्हणजे 2 एकर 1 गुंठा, 2 एकर 11 गुंठे. हा, तसेच वारुवाडी येथील जमीन खाते क्रमांक 330 12 वरती एकूण क्षेत्र 1 हेक्टर 37.9 R इतके क्षेत्र आहे.
आपणाकडून हायवे लगत 10 ते 15 एकर इतके क्षेत्राची मागणी अर्जानुसार केली आहे, परंतु वरील दोन्ही गावात आपले मागणीनुसार क्षेत्र उपलब्ध नाही. हा अहवाल अर्जानुसार दिला असे तरी पुढील आदेशार्थ सविनय सादर. हा मंडलाधिकारी यांचा अहवाल आहे, आपला दाखला आहे. नाही ते नाही. आणि तहसीलदार जुन्नर यांचा देखील हा डॉक्टर सुनील शेळके, हा हे बघा, त्या अनुषंगाने मंडल अधिकारी नांदगाव यांनी चौकशी करून संदर्भ क्रमांक 2 अन्वये अहवाल प्राप्त झाला असून.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.